uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आल्यानंतर भाजपला आता कळून चुकलं असेल की शिंदेंचा आता काहीच उपयोग नाही, कारण सगळी मराठी मतं ठाकरे बंधूंकडे वळतील. शिंदेंकडे जी मतं होती ती मतं देखील ठाकरेंकडेच जातील. त्यामुळे जेवढे अजितदादा फायद्याचे आहेत तेवढे शिंदे फायद्याचे राहिले नाही. म्हणूनच शिंदेंच्या आमदारांचे व्हिडिओ बाहेर येऊ लागलेत, मंत्र्यांची चौकशी होऊ लागली. शेवटी भाजपच शिंदेंना संपवणार. 3-4 महिन्यानंतर शिंदे गट संपलेला दिसेल. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
संजय राऊत असं म्हणतात की शिंदेना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचंय, त्यामुळे त्यांनी अमित शहाना असं सांगितलं की मी माझा पक्ष भाजपमध्ये विलीन करतो. खरं खोटं आपल्याला माहित नाही. संजय राऊत यांनी सांगितलेली ही बातमी खरी आहे की ते प्लांटिंग करतायत हे मला माहित नाही. अमित शहा असं काही करू देतील असं मला वाटत नाही. शिंदेना भाजपमध्ये घेणं म्हणजे भानगडीना भाजपमध्ये घेणं हे आहे. पूर्वी अजित पवारांना सोबत घेतल्यावर संघाचे लोक वैतागले होते, भाजपचे लोक वैतागले होते, ते आता शांत होते. अजित पवार आणि फडणवीस यांचं चांगलं जमतंय. किंबहुना आता भाजपच्या हायकमांडचं असं म्हणणं आहे की आम्हाला शिंदेपेक्षा अजित पवारच हवेत, कारण अजित पवार सेक्युलर मतं आणतात, शिंदे आमचीच मतं खातात हिंदुत्ववादी. शिंदेना भाजपची मतं नाही मिळाली तर त्यांचं काही खरं नाही, ते शून्य आहेत. त्यामुळे शिंदेपेक्षा अजित पवार बरोबर असलेले चांगलं होईल. आणि आता तुम्ही लक्षात घ्या, भाजपकडे 137 आमदार आहेत, 144-45ला बहुमत आहे, म्हणजे केवळ 8 आमदार त्यांना पाहिजेत जे अजित पवारांकडून होऊ शकतात, येऊ शकतात. म्हणजे शिंदेची गरज भाजपला संपलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अमित शहा शिंदेचं हे जे खूळ आहे मुख्यमंत्री व्हायचं त्याला काय भीक घालतील असं मला अजिबात वाटत नाही. उलट शिंदेना आता खतम कसं करायचं हा प्लॅन भाजपमध्ये बनलेला असणार. म्हणूनच फडणवीस चौकशी लावताय ना शिरसाटांची, नाहीतर शिंदेच्या जवळच्या शिरसाटांची चौकशी लावण्याची हिंमत फडणवीसांनी केली नसती. संजय गायकवाड यांच्या विरुद्ध तक्रार आलेली नाही असं योगेश कदम या गृहराज्यमंत्र्यांनी सांगितलं, त्यामुळे पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला नाही. पण फडणवीसांनी त्यावर येऊन सांगितलं की पोलिसांनी नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स नोंदवलेला आहे. म्हणजे बघा मंत्रिमंडळात काय चाललंय. मुख्यमंत्री एक सांगतायत, गृहराज्यमंत्री एक सांगतायत. हळूहळू शिंदेना खतम करत न्यायचं. जर ठाकरे बंधू यांचं ऐक्य टिकलं तर शिंदेचा काही उपयोगच नाहीये.
सरळ सरळ मराठी मतं, किमान 90% मराठी मतं या ठाकरे बंधूंना जाणार आहेत. मग शिंदेंचं करायचं काय? उगाच कशाला त्यांना छातीवर घेऊन नाचायचं? 2022 जून पासून आजपर्यंत जे काय झालं ते झालेलं आहे. 3 वर्ष झालेली आहेत. या 3 वर्षात शिंदेंचा पुरेसा उपयोग करून झालेला आहे. शिवसेना फोडलेली आहे, त्यासोबत अजित पवारांच्या मदतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलेला आहे. भाजप मजबूत झालेला आहे. भाजपकडे आज 31% मतं आहेत हे लक्षात घ्या. आणि शिंदेंची मतं जी आहेत ती स्वतंत्र नाहीत, भाजपची मतं त्यांना मिळतात म्हणून त्यांचे लोक निवडून येतात. अधिक निवडणूक घोटाळा हे लक्षात घ्या. त्यामुळे जे यश मिळालेलं आहे, म्हणजे आज जर 237 आमदार असतील महायुतीचे, तर त्यात या सगळ्या गोष्टी बघायला हव्यात. याचं कारण महायुतीचं यश ही निर्भेळ नाही, हे मी रोज सांगतोय तुम्हाला. ज्यांनी महायुतीला मतं दिलेली आहेत त्यांनी या सरकारच्या पापांकडे लक्ष ठेवायला हवं. शिंदे आता त्रस्त झालेले आहेत, ते गोंधळलेले आहेत. अमित शहांशी जाऊन त्यांनी मनधरणी केली असणार, अमित शहांनी दुर्लक्ष केलं असणार. याचं कारण भाजप महापालिका निवडणुकीपर्यंत शिंदेबरोबर संबंध जे आहेत ते तोडेल असं मला वाटत नाही. महापालिका निवडणुकीत काय होतंय भाजपवाले बघतील, शिंदेची उपयुक्तता तपासतील आणि मग शिंदेना रामराम करतील हे लक्षात घ्या. त्याची सुरुवात झालेली आहे. संजय शिरसाट, संजय गायकवाड, एक एक नावं ऍड होणार आहेत, तुम्ही बघा. तानाजी सावंत होते पूर्वी मंत्री, त्यांना फडणवीसांनी कापलं. अब्दुल सत्तार होते, त्यांना घरी पाठवलं. एक एक नावं ऍड होणार आहेत. शिंदे किती रडले तरी काही उपयोग होणार नाही. आता सामान बांधावंच लागेल हळूहळू. महापालिका निवडणुका या अत्यंत महत्वाच्या आहेत. तिथे जर शिंदेचा परफॉर्मन्स वाईट झाला तर भाजपची जी घोषणा आहे 100% भाजप, या घोषणेवर 2029ला अंमल होणार, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. शिंदे तर जातीलच, पण अजित पवारांचं काय होईल याकडे लक्ष ठेवायला हवं.
ज्या ज्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने या एकनाथ शिंदे यांच्या आमदार खासदार यांना मतदान केलं आहे यांनी आता तरी डोळे उघडावे. खरी शिवसेना कोणाची हे आता तरी तुम्हाला समजले पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणाची आणि राजकीय नेत्यांची अधोगती भाजप सरकारच्या काळात जेवढी झाली तेवढी यापूर्वी इतिहासात कधीही झालेली नाही. भ्रष्टाचारी नेत्यांना आपल्या पक्षात घेणे आणि त्यांना सरकारमध्ये सामील करून त्यांच्या भ्रष्टाचारास पाठबळ देणे हे आगळी चित्र महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आणि राजकारणामध्ये दिसून येते. जे ऐकण्यात येते, जे पाहण्यात येते त्यावरून या बाबीची पूर्ण खात्री झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सरकारची छवी त्वरित सुधारणे अत्यावश्यक आहे.
केवळ शाब्दिक कोट्या या ठिकाणी कामाच्या नाहीत याची त्यांनी भान ठेवणे आवश्यक वाटते. एकनाथ शिंदे साहेबांची देखील कोंडी करण्यात येते असे दिसून येते. त्यांची कोंडी करण्यास भाजपचीच गरज आहे असे नव्हे, तर त्यांच्या पक्षातले आमदार देखील तेवढेच जबाबदार राहतील याची कल्पना महाराष्ट्राच्या जनतेने तसेच विविध माध्यमातून शिंदे साहेबांना देण्यात आली होती. तथापि गुजरात लॉबीच्या छत्रछायेत गेल्यामुळे त्यांचे सर्व साथीदार आमदार अत्यंत माज आल्यासारखे वागत आहेत याची प्रचिती सातत्याने जनतेसमोर येत आहे. मुख्यमंत्री आणि शिंदे साहेबांनी या संदर्भात तात्काळ कारवाई करणे आवश्यक वाटते. अन्यथा अशीच बदनामी होत राहिल्यास जनमानसात सरकारचे स्थान राहणार नाही. जनतेमध्ये या बाबी सर्वत्र चर्चेत आहेत, याकडे सरकारचे लक्ष असायला पाहिजे. वेळ लागेल पण सर्वांना त्यांची पापाची फळं मिळतील. राहुल गांधी बोलायचे ना, चौकीदार ही चोर है. मला एक प्रश्न पडलाय, फडणवीस आधी बोलायचे माझ्याकडे बैलगाडी भरून पुरावे आहेत सिंचन घोटाळ्याचे, ती बैलगाडी कुठे गेली ती शोधायला पाहिजे. हे सरकार खरं म्हणजे लबाडीच्या पायावर उभं राहिलं आहे, त्यामुळेच त्यांचे सर्व उद्योग हे लबाडीचे असणार. जनतेला काही एक सांगायचं आणि करायचं ते आपल्या फायद्याचे. आता हेच बघा ना, शक्तिपीठ मार्गासाठी किती आटापिटा करीत आहेत. शेतकरी जमीन द्यायला तयार नाहीत, सांगू शकत नाहीत. कदाचित हा जनसुरक्षा कायदा यासाठीच आणत असतील ही, जेणेकरून शेतकरी विरोध करायला लागले तर त्यांना त्या कायद्याची भीती दाखवून मागे आणायचे. अहो, यांना एवढ्या मोठ्या प्रोजेक्टची का घाई झाली असेल? छोट्या छोट्या वाड्या वस्त्यांवरील जनतेला रस्ते नाहीत. लोक चादरीची झोळी करून एका बाळंतिणीला 6-7 किलोमीटर अंतर चालून नेतात. लहान लहान मुलांना शाळेत जायला ओढे नाले पार करून आपल्या जीवाला धोक्यात घालून शाळेत जावे लागते. त्यांना द्या अगोदर या पायाभूत सुविधा, नंतर घ्या ही मोठी मोठी तुमच्या तुंबड्या भरायची कामे. ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिले, ज्या कुणी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्याच, त्यांचा तरी अगोदर थोडा विचार करा. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.